जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल ना तर हिवाळ्यामध्ये नक्की ही खुराचे सूप म्हणजेच ज्यूस आणि khurach bhaji नक्की एकदा खा. सूप एकदम सोप्या पद्धतीने करायचा पण एवढा टेस्टी लागतो ना, खूप मस्त. आणि याची भाजी पण इतकी चविष्ट लागते. तर भाकरीसोबत पोळीसोबत तुम्ही याला खाऊ शकता. भातावर रस्सा तर खूपच छान लागतो. चला रेसिपी बघूया. khur म्हणजे बकऱ्याचे पाय असतात ते आहेत. khur आणलेले आहेत 4. आता हे छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे. एकदा पाणी घेतलेलं त्याला छान असं बोटाने असं मळून मळून घ्यायचं, बघू शकता. आणि अशा प्रकारे स्वच्छ धुवायचे. एक पाण्याने पहिल्यांदा धुतलेले बघू शकता. अशा प्रकारे मस्त असे चोळून चोळून हाताने धुवायचे, कारण की केस वगैरे राहतात थोडेफार तर ते म्हणजे निघून जातात. आणि एकदा धुवून झाले की मग पुन्हा एकदा पाणी घेतलेलं आणि पुन्हा त्याला छान असं चोळून चोळून मस्त दुसऱ्यांदा पण पाणी काढून घेतलं. आता आपले khur जे आहे छान स्वच्छ धुवून झालेले आहेत, ते टाकून घेतलेले आहे कुकरच्या भांड्यामध्ये. आणि आता छान मस्त असं त्याचं आपण सूप पण बनवू आणि राहिलेला रस्सा आपल्या भाजीला पण कामात येईल. पण असं जर सूप केलं ना तुम्ही, खरंच म्हणजे मुलांना तर हे नक्कीच द्या प्यायला, खूप छान लागेल. तर याच्यामध्ये छान मस्त असं कांदा टाकायचा आणि मिरची एक टाका किंवा 2 टाका. तुम्हाला म्हणजे तिखट पाहिजे असेल, जास्त असेल तर तुम्ही ती जास्त टाका मिरच्या. मी 2 टाकलेल्या आहे, फिक्क्या आहेत त्या, तिखट राहिल्या तर मग एकच टाकायची. टोमॅटो टाकला आणि छान मस्त अशी कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्याही असतील ना तरी चालेल याच्यामध्ये. आणि लसणाच्या कळ्या आहे ना ह्या बिलकुल टाकायला विसरू नका. 4च घेतलेल्या आहे, त्याला मस्त अशा कुटून कुटून टाकायच्या. त्याचा फ्लेवर जो आहे ना मस्त असा उतरतो. 4च टाकायच्या, जास्त नाही. आणि चिमूटभर अशी हळद आणि मीठ, थोडं मीठ टाकायचं बस, जास्त नाही. आणि पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते पीस जे आहे ना ते डुबले पाहिजे आणि डुबल्यानंतर त्याच्यावरती पाणी, अशा प्रकारे.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता इकडे आपलं कुकर शिजून राहिलेलं आहे, तर म्हणजे खुरं शिजून राहिलेलं आहे, तोपर्यंत आपण तो तिकडे कुकर दिसत असेल तुम्हाला, तोपर्यंत आपण हे मसाला जो आहे रेडी करून घेऊ, म्हणजे आपलं काम जो आहे ना फटाफट होईल. तर 2 कांदे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो छोटा एकदम, मी त्या कुकरमध्ये पण सूपसाठी पण एक छोटाच टोमॅटो घेतलेला होता. तर 2 कांदे घेतले आत्ता, एक छोटा टोमॅटो आणि एक छोटा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याला छान असं भाजून घ्यायचं. आता खोबऱ्याचा तुकडा बघू शकता मस्त असा भाजला गेलेला आहे, तो बाजूला काढून घ्यायचा. आणि आपलं टोमॅटो पण मस्त असा भाजलेला आहे आणि कांदा पण मस्तपैकी असा आलटून पालटून भाजून घ्यायचा. आता काय करायचं, खोबरं जे भाजून घेतलेलं त्याला थोडंसं असं मिक्सरमध्ये कुटून घ्यायचं, सॉरी मिक्सरमध्ये नाही, खलबत्त्यामध्ये, म्हणजे जे आपण मिक्सरमध्ये टाकू ना ते, तर म्हणजे मिक्सर आपलं खराब नाही झालं पाहिजे म्हणून त्याला थोडं असं बारीक तुकड्यामध्ये कन्व्हर्ट करायचं. तुम्ही कापून पण घेऊ शकता, पण मी खलबत्ता आहे म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तर तुम्ही जर अशा प्रकारे खोबरं भाजलं ना, भाजीला खूप छान असा फ्लेवर येत असतो. आता टोमॅटो पण आपलं मस्त असं शिजलेलं आहे, त्याचे वरचे छिलके नाही का ते काढून टाकायचे आणि त्याचे असे मोठे मोठे काप करायचे, कारण की ते आपल्याला ग्राइंडच करायचे आहे. आता ते पण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं. आता आपले कांदे पण शिजलेले, तर त्यालासुद्धा मस्त असे बारीक काप करायचे, थोडे ओबडधोबड केले तरी चालतील, मिक्सरच्या पॉटमध्येच टाकायचे आहेत. आता ते काय होतं की गरम होते ते कांदे, तर त्याचे छिलके वगैरे बाजूला काढायचे आणि मग त्याचे असे काप करून मोठे मोठे टाकून द्यायचे. असा पण कांदा म्हणजे तुम्ही शिजवून जर टाकला ना म्हणजे खूप मस्त अशी करून बघा तुम्ही एकदा बस. तर आता आपल्याला त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये हे मसाले टाकायचे आहेत, तर हे पहिले भाजून घेऊ. धनिया पावडर, ते कलमी, 2 मिरे, 2 लवंग, चक्री फूल, एक वेलदोडा आणि थोडीशी जावित्री, असं सगळं जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडे तळून घ्यायचे आहेत. आणि थोडी म्हणजे थोडे चम्मचभर चणा डाळ आणि एक चम्मच तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक थोडं तेजपान. तर हे सगळं थोडं थोडं भाजून घ्यायचं. मी छोट्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, एखादी चम्मचभर छोट्या चम्मचनी पोहे खायचे, आणि त्याच्यामध्ये असं सगळं टाकलं आणि पटकं भाजून घेतलं. जाळायचं नाही आहे, भाजीचा फ्लेवर जो आहे ना तो म्हणजे जळक्यान जळक्यान येतो, त्याच्यामुळे थोडं असं मसाले जे एकदम ड्रायच राहतात त्याला लवकरच काढून घ्यायचे. आता चण्याची डाळ टाकली, तिलासुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची, मंद आचेवर करायचे भाजताना. आणि आता टाकले तांदूळ, तांदूळ पण मस्त असे फुगले पाहिजेत अशा प्रकारे मस्त त्याला मंद आचेवर 15 सेकंद वगैरे असे तुम्ही भाजून घ्या. नंतर राहिलं तेजपान. तेजपान पण असं पटकन टाकल्याबरोबर गरम कढई असेल तर भाजल्या जाईल. आता जे आपण मसाले आत्ता भाजून घेतलेले आहेत ते सगळे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे, ज्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. जो भाजलेला खोबरा त्यामध्येच टाकून घ्यायचं आणि मिक्सरच्या ग्राइंडरला मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता याच्यामध्ये चांगली पेस्ट होण्यासाठी एखादी छोटा चम्मच वगैरे तुम्ही पाणी टाकून घ्या आणि मस्त असं ग्राइंड करून घ्या, मिक्सरला फिरवून घ्या. आता आपल्याला अशा प्रकारची पेस्ट पाहिजे आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी एकाच याच्यामध्ये झालेली आहे. इकडे आपला कुकर पण बघू शकता, मस्तपैकी असं 15-20 मिनटं तरी मी शिजू दिलेलं आहे. एक शिट्टी येऊ दिली आणि नंतर 20 मिनटं त्याला मंद आचेवर शिजू दिलेलं आहे. आता आपलं सूप रेडी आहे. कुकर थंड झाला. आता आपलं सूप रेडी आहे आणि हे गरमागरमच प्यायचं, खूप टेस्टी लागते, आपले हेल्थसाठी चांगलं राहते. तुम्ही नक्की करून बघा एकदा. आणि मी सांगितलेल्या स्टेप जर तुम्ही फॉलो केले ना तर खुरं तुमचे असेच शिजल्या जातील आणि खुरं शिजले ना तेव्हाच ते टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा. खुराचं सूप जो आहे रेडी आहे. मस्त असं गरमागरम मुलांना तुम्ही द्या. एक एक छोट्या वाटीने जरी पिले ना तरी भरपूर असं एनर्जेटिक राहते आणि बोन्स जे आहे ना आपले स्ट्रॉंग होतात, हड्डिया मजबूत होतात. आता मस्त असं पिऊन बघितलं, एक नंबर झालेला होता. आता तोच कुकरमधलं जे आहे सगळं काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि कुकर थोडा घासून घेतलेला आहे, कारण की मग काय आहे तर त्याच्यामध्येच केलं ना की ते मसाले वगैरे लागून जातात आणि त्याच्यामुळे मी थोडा घासून घेतला आणि ते शिजलेलं होतं खुरं सगळं एका वाट्यामध्ये काढलेलं आहे. आता ह्याच कुकरमध्ये तेल गरम केलं आणि मस्तपैकी असं आता टाकलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट, 1 ते 1.5 चम्मच टाकलेली आहे. तिला छान मस्त अशी मंद आचेवर शिजू द्यायची एखादी मिनिटभर आणि जो वाटलेला मसाला होता तो आता टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा 1 ते 2 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे मंद फ्लेमवर. थोडा वेळ लागला होता म्हणून मी स्पीडने केला, म्हणजे मोठा व्हिडिओ झाला की मग तुम्ही बघत नाही. तर आता मसाला बघू शकता आपला मस्त झालेला आहे. 2 मिनिट तरी त्याला मस्तपैकी असं शिजू दिलं मंद आचेवर आणि याच्यामध्ये टाकली आता 1 चम्मच हळद, 3 ते 4 चमचे तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही आपल्या स्वादानुसार टाकू शकता. आता ह्या भाज्या कशा थोड्या तिखट वगैरेच अशा म्हणजे असल्या की छान लागतात खायला. तर 4 चमचे तिखट टाकलेलं आहे, 1 चम्मच हळद. या स्टेजला तुम्ही धनिया पावडरसुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नव्हतंच म्हणून मी मसाल्यांमध्येच त्या धने जे आहे ना ते भाजून घेतले. आता मस्त असा एखादी मिनिटभर परतून झाल्यानंतर मस्त असा मसाला शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता यामध्ये तिखट मीठ वगैरे टाकल्यानंतर, तिखट वगैरे हळद टाकल्यानंतर याच्यामध्ये एखादी मिनिटभर शिजू दिलं आणि आता टाकलेलं आहे मीठ. मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा त्याला असं मिक्स करायचं छानपैकी. आणि मग त्यामध्ये सोडायचं आहे आपल्याला जे खुराचं पाणी होतं ना, जो सूप होता ना खुराचा, तो थोडा टाकायचा आहे बस. भरपूर म्हणजे ऑइल राहते याच्यामध्ये, या भाजीला तेलही फार कमी लागते. या खुराचं भरपूर असं तेल उतरत असते, तर तेल कमीच टाका, नाहीतर मग एकदम ऑइली लागेल ही भाजी. तर बघू शकता ते खुराचं पाणी टाकल्यानंतर मस्त असं गदगद शिजू द्यायचं मसाला, एखादी मिनिटभर मस्त मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचा, मंद आचेवर नाही. आता करायची मीडियम फ्लेम करायची, लो टू मीडियम. आणि मस्त असं शिजलेलं आहे मसाला आणि मस्त टाकून घ्यायचं. आता जो आपला खुरं शिजलेलं होतं ते सगळे पीसेस टाकून घ्यायचे आणि पूर्ण रस्सा भाजी वगैरे सगळं टाकलं तरी चालेल. जे सूप पिऊन वगैरे झाल्यानंतर सूप काढूनसुद्धा ठेवू शकता तुम्ही. आणि कोणाला म्हणजे राहिले असतील कोणी सदस्य घरातले पिण्यासाठी तर गरम करून द्या. आता जे मिक्सरच्या पॉटमध्ये मसाले काढले म्हणजे पेस्ट काढली होती त्यामध्ये हे पाणी टाकलेलं आहे. अद्रक लसूणचं जे पाणी होतं, पेस्ट काढलेली होती मी याच्या आधीच, तर त्याचंसुद्धा पाणी सगळं मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता तुम्हाला त्या भाजीची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे, जाड पातळ, किती लोकं आहेत त्यानुसार तुम्ही मसालेही करा, त्यानुसार तुम्ही रस्साही ठेवा त्या भाजीचा. आम्ही 4च सदस्य आहे म्हणून आणि माझी मुलं वगैरे जास्त खात नाही, तर त्याच्यामुळे अशा प्रकारे रस्सा ठेवलेला आहे. आता याला कसं करायचं, खुरं आपले शिजलेले आहेत त्याच्यामुळे 5 मिनटं मी मस्त असं हाय फ्लेमवर त्याला उकळी घेऊन घेणार आहे, 5 मिनटं फक्त हाय फ्लेमवर. आणि मस्त असे आपले khurach bhaji जी आहे ना एकदम रेडी आहे. आता मस्त हिला सर्व करून घेऊया. इतकी सोपी पद्धत आहे, फक्त आपले खुरं चांगले शिजले ना मस्त असे खाण्याची जी मजा राहते, त्या खुराच्या आतमध्ये जे राहते ना ते ओढायला आहा सुरकून मस्त अशी मजा येते आणि ते राहतेही चांगलं खाण्यासाठी. तर तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारची भाजी, खूप जबरदस्त लागते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. फेसबुक पेजवर पाहत असाल पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका.